जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर नगरपालिकेच्या नगररचनेनुसार मतदार यादी तयार करण्यात यावी या ठाम मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटातर्फे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष किशोर श्रीराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदन सादर करत सध्याच्या मतदान यादीत अनेक अनियमितता असल्याचा आरोप केला आहे.
त्यावेळेस होईल. त्याच्यानंतर जो आमचा नमुना आहे त्याच्यानुसार त्या नमुन्यामध्ये हरकत स्वीकारली किंवा काय केलं ते प्रांत साहेबांपुढे ठेवलं जाईल ते.
साहेब, तुम्ही बनवताना तुम्ही त्यामध्ये बनवायला पाहिजे होतं ना. हे तुमच्या हातात होतं ना.
नाही नाही त्या त्यावेळेस हम्म
आता तुम्ही सीमांकानुसार काय अडचण होती एक मला सांगा. सीमांकन दिलेलं आहे की नाही, ते सीमांकानुसार तुम्हाला तेवढे मतं ऍड करायचे असं संपला होता विषय.
हम्म हम्म.
म्हणजे याचा अर्थ स्पष्ट होतोय की राजकीय दबावापुढे ज्यांनी कोणी सांग कोणी सांगितलं म्हणजे हे नाव इकडे टाकते, नाव तिकडे टाकले, हे नाव इकडे,
नाही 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 राजकीय राजकीय दबाव पोटी किंवा कुठल्याही याच्यामध्ये आम्ही केले नाही. आयोगाच्या ज्या गाईडलाईन्स निर्देश त्या पद्धतीनेच आम्ही काम केलेले आहे आणि त्यासाठीच आयोगाने जो
आम्हाला स्प- नऊ नंबर नऊ नंबरचा प्रभाग बरोबर आहे, त्या स्पष्ट तुम्ही असं तुमच्याकडे स्पष्ट उल्लेख केलेला आहे की कांग नदीच्या काठाने याच्या घरापासून इत इथपर्यंत बरोबर आहे, टप टिपू सुलतान या चौकापर्यंत असं स्पष्ट उल्लेख केलेला आहे.
हा हम्म हम्म.
मग तिथले घरच नाही ना जवळजवळ त्या मतदार यादीमध्ये फक्त आज पन्नास, ऐका तरी पन्नास ते साठ मतं मुस्लिम समाजाची, आपल्या सीमांकानुसार त्याचे कमीत कमी पाचशे मतं तिथे पाहिजे आपल्याला, कमीत कमी.
आता नाही नाही आता पाटील साहेब याच्यामध्ये हा हा हम्म हम्म.
मग का टाकले गेले नाही? म्हणजे म्हणजे याचा अर्थ जाणीवपूर्वक राजकीय हेतून तुम्ही असं केलेलं दिसतंय ना.
नाही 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 राजकीय हेतूने किंवा जाणीवपूर्वक कुठल्याही गोष्टी केलेल्या नाही.
येथील नगर नगराध्यक्ष नगरसेवक पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. मागेच प्रभाग रचनाच्या सीमांकन निश्चित करून या ठिकाणी वार्ड रचना नगर परिषदेने फायनल केल्या आणि आत्ताच त्या वार्ड रचनेनुसार मतदार यादी घोषित करून आज शेवटचा दिवस हरकतीवर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आज या ठिकाणी मी मुख्याधिकारी साहेबांना निवेदन दिलं. आज जे नगरपालिकेने जी नगररचना केली त्या नगर नगर रचनेनुसार ती मतदार यादी बनली पाहिजे ही आमची रास्त मागणी आहे. आज आम्ही जर या जामनेर शहरामध्ये सर्व याद्यांचा अभ्यास केला, त्या याद्यांमध्ये कुठे ताळमेळ या ठिकाणी प्रशासनाचा नाही आहे, कुठे जुळून येत नाही. तुम्ही जी प्रभाग रचना निश्चित केलेली आहे त्यानुसार त्या प्रभागामध्ये ते सर्व मतदार आले पाहिजे. हे क्रमप्राप्त असताना जाणीवपूर्वक राजकीय हेतूने राजकीय दबावापोटी इकडचे मतदान तिकडे, तिकडचे मतदान इकडे, पूर्ण जामनेर शहरामध्ये लोकांना कामाला लावलेलं आहे यांनी. कशासाठी केलं? तुमच्याजवळ नगर रचना, तुमच्याजवळ वा वार्ड रचना तुमच्या कागदावर होती, तुम्ही सीमा निश्चित केलेल्या होतात, त्या ठिकाणी जाऊन स्पॉट व्हेरिफिकेशन करून त्या भागातले मतदार त्या प्रभागात घेणे महत्त्वाचे होते. पण तसं न करता जामनेरपुऱ्याचे मतदार जामनेर शहरामध्ये बजरंगपुरात टाकायचे, Jamner बजरंगपुरातले ब-, जा-, शहरातले मतदार Jamner पुऱ्यावर टाकायचे, असा जाणीवपूर्वक या ठिकाणी हा प्रकार केलेला आहे. आमचा स्पष्ट आरोप आहे, या ठिकाणी विरोधकांना संपवण्याचं काम या ठिकाणी प्रशासन करत आहे. प्रशासन दबावाखाली चाललेलं आहे. या ठिकाणी वेळोवेळी आम्ही साहेबांना सांगतोय, निवेदन देतोय, परंतु हे ढम्म सरकार, हे प्रशासन ऐकायला तयार नाही. आम्ही या ठिकाणी निवडणूक आयोगाला सुद्धा देणार आहोत. या ठिकाणी जर मतदार मतदानापासून वंचित राहिला तर या ठिकाणी या ठिकाणी लोकशाही धोक्यात येणार आहे. कारण मतदाराला मतदार सापडणार नाही. आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी मतदार नसल्यावर तो मतदानापासून लांब जाईल. आज बऱ्याच Jamner आणि बजरंगपुरा हा अंतर खूप लांब अंतर आहे. मतदार कसा जाईल त्या ठिकाणी मतदान करायला? मग हे का केलं, कुणाच्याही इशाऱ्यावरती केलं? या ठिकाणी आम्ही आज निवेदन सा-, साहेबांना निवेदन दिलं. साहेबांना सांगितलं की तुम्ही या ठिकाणी आम्ही जे निवेदन दिल्याप्रमाणे प्रत्येक प्रभागात जाऊन स्पॉट व्हेरिफिकेशन करावं आणि त्यानुसार प्र-, मतदार यादी निश्चित करावी, ही आमची मागणी आहे. त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.